तर akshay shindeने गोळीबार केलाच नाही हे स्पष्ट झाल्याचं akshay shindeचे वकील अमित कटारनवरे यांनी म्हटलेलं आहे. आणि त्याचबरोबर akshay गोळीबार केल्याचे कुठलेही पुरावे नाहीत असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. akshay shindeच्या वकिलांनी हे स्पष्ट केलेलं आहे की akshay shinde याने पोलिसांवरती गोळीबार केलाच नव्हता. akshay shindeचे वकील अमित कटारनवरे यांनी असं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर akshay गोळीबार केल्याचे कुठलेही पुरावे सुद्धा आढळलेले नाहीत असा दावा akshay shindeच्या वकिलांनी केलेला आहे.
पहिलं जे आहे की सगळे म्हणत होते की akshay shindeने काय केलं, त्या जे कोणी अधिकारी होते तिथे ज्यांच्यावर फायरिंग केली, तर फायरिंगच्या प्रोसेसमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, फायर केल्याच्या नंतर तो गनशॉट रेसिड्यू जो असतो फायर केल्याच्या नंतर जो फायर करतो त्याच्या हातावर असणं गरजेचं आहे. परंतु रिपोर्ट जर पाहिले त्याच्यामध्ये ना akshay shindeच्या हातावर गनशॉट रेसिड्यू दिसलेत, ना त्याच्या हातात जी बेडी बांधलेली आहे त्याच्यात पण गन गनशॉट रेसिड्यू दिसलेले नाही आहेत. ज्या बॉटलने तो पाणी पिला त्या बॉटलवर पण त्याचे फिंगरप्रिंट नाही आहेत. ज्याच्या ज्या पोलीस अधिकाऱ्याच्या मांडीत गोळी akshay shindeने मारली असं एवढा तुमच्या मीडियाच्या माध्यमातून सगळीकडे जे सांगितलं जात होतं, त्यांनी ग-, मांडीवर जी घातलेली जीन्स पॅन्ट होती त्याच्यावर येऊ. आता त्या जे ए पी आय मोरे आहेत त्यांचं नाव, त्यांच्या जीन्स पॅन्टीवर पण ती जी रेसिड्यू असणं गरजेचं आहे गनशॉटची त्याच्यावर पण नाहीये. त्याच्यातून पण ते सीन रिक्रिएशनमध्ये हे निदर्शनास येत आहे की चार पोलीस अधिकारी एका आरोपीला कंट्रोल करण्यासाठी, ती सिच्युएशन हँडल करण्यासाठी सफिशियंट होते. त्यानंतर एफ एस एल रिपोर्ट जर पाहिले, आमचं म्हणणं नाही, आता एफ एस एल रिपोर्ट आमच्या जी कथन आम्ही डे वन पासून करतो, it is a cold blooded murder, it is a murder, त्याला देखील एफ एस एल रिपोर्ट दुजोरा देतोय.